आता आम्ही सध्या आहोत केज तालुक्यातील विड्याच्या जवळ असलेल्या कोरडेवाडी या गावात. खरं तर निसर्गाच्या वरदानानं लाभलेलं हे गाव, मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधीनं शापित झालेलं गाव असं म्हणावं लागेल. कारण या गावच्या एका महत्त्वाच्या समस्येसाठी एक कन्या या ठिकाणी उपोषणाला बसलेली, तिचं नाव आहे राजश्री राठोड. खरं तर या ठिकाणी धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान यांच्या वतीनं ही कन्या खास कोरडेवाडीच्या हक्कासाठी या ठिकाणी लढते. तिच्यासोबत हिमानी मोहोळ ही सुद्धा सहकारी तिची सोबत आहे आणि समस्त गावकरी आहेत. आज उपोषणाचा, आमरण उपोषणाचा तिचा तिसरा दिवस आहे. खरं तर उपोषण जेव्हा प्रामाणिकपणे केली जातात, मुद्दाम हा शब्द वापरतो मी, प्रामाणिकपणे, तेव्हा तिसरा आणि चौथा दिवस सुद्धा जीव घेणा असतो. मात्र अद्याप प्रशासनानं फार गंभीर दखल घेतली असं नाहीये, कारण तरीही तहसीलदार सकाळी 11 वाजता येऊन गेलेले आहेत असं समजतंय आणि बाकी लोकप्रतिनिधी मात्र फारसे इकडे फिरकलेले नाहीत. हे गाव खरोखर एक स्वाभिमानी गाव यासाठी म्हणेन मी, कारण लोकसभेला या गावानं पूर्णपणे या आपल्या मतदानावर बहिष्कार टाकला होता. मात्र या बहिष्कारानंतर तरी प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जागे व्हायला हवे होते, तसं फारसं झालेलं दिसत नाहीये. कारण अद्याप या ठिकाणी कोणीही आमदार किंवा संबंधित जे काही लोकप्रतिनिधी आहेत, जबाबदार खासदार असतील किंवा जे कोणी, आणखीन इथं फिरकलेले नाही. कारण या गावानं खरं तर मतदान बहिष्काराचं हत्यार उचलून सुद्धा जर प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी इतके निष्क्रिय होत असतील तर आपण या लोकशाहीचा आणि या संविधानाचा विचार केला पाहिजे. एक काळ होता, एखाद्या व्यक्तीने साधा मतदानावर बहिष्कार टाकण्याची भाषा केली तर प्रशासन खडबडून जागं होत होतं. माझा आज तिसरा दिवस आहे या उपोषणकर्त्यांचा, मात्र तरीही या ठिकाणी या समस्येकडे गंभीर दखल घेतलेली नाही. आम्ही बघणार आहोत, खरं तर 1996 पासून हा गाव संघर्ष करत आहे साठवण तलावासाठी. 1996 तत्कालीन मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी अनेक वेळा त्यांच्याकडे या गावकऱ्यांनी मागणी केली. हा गाव खरं तर आपण जाती धर्माची जर भाषा कराल तर सर्व जाती धर्माचा एक गरिबांचा गाव आहे. सर्व परिसरातील लोक अल्पभूधारक आहेत, त्यांच्यासाठी पाणी हे खूप जीवनदान आहे, पाण्यासाठी ते संघर्ष करत आहेत. मात्र अद्याप त्यांच्यासाठी या शासनाकडे लक्ष नाहीये त्यांच्याकडे देण्यासाठी. नेमकी कोणती प्रगती हा देश करत आहे असा प्रश्न इथं येऊन नक्कीच विचारायला पाहिजे. आणि म्हणून आज या ठिकाणी राजश्री राठोड आणि हिमानी मोहोळ या दोन्ही कन्या या गावासाठी, विशेष म्हणजे या या गावच्या नागरिक नाहीये, परंतु जेव्हा धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठानच्या त्या कार्यकर्त्या आहेत. त्यांना जेव्हा कळलं की या ठिकाणी गावकऱ्यांची समस्या आहे, तेव्हा या गावासाठी लढा उभारण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. मी या ठिकाणी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना एवढंच सांगेन, जनभावनेशी खेळण्याचा जास्त प्रयत्न करू नका. जर आसपासच्या देशामध्ये नजर टाका, जेव्हा देशात किंवा कुठल्याही गावात जनभावना जेव्हा प्रक्षोभक रूप धारण करतात तेव्हा पळती भुई थोडी होऊ शकते. आपण याचं थोडं लक्षात घेऊया. हे गाव छोटं आहे असं समजू नका. या गावाच्या न्यायासाठी कदाचित शेकडो गावं सुद्धा पुढे येऊ शकतील, फक्त वातावरण बनलं तर. म्हणून आम्ही विनंती करणार आहे, साठवण तलाव काय मागतंय तुम्हाला हे गाव? गेली जवळजवळ 30-35 वर्षापासून साठवण तलाव या गावासाठी जो जीवनदान आहे, छोट्या छोट्या शेतकऱ्यासाठी उपयोगी आहे, त्याच्यासाठी हे गाव संघर्ष करत आहे. आणि आता त्यांच्या संघर्षासाठी एक कन्या पुढे आलेली आहे. या ठिकाणी नक्कीच धर्मवीर छत्रपती संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठानची कन्या आहे, नांदेडची कन्या आहे, मात्र या कोरडेवाडी या गावात ती आलेली आहे. आज तिच्या उपोषणाचा तिसरा दिवस आपण बघू शकता. तिनं अजिबात अन्न पाणी या ठिकाणी टाळलेले आहे. गावकरी दिवसभर तिच्यासाठी पाणी घेण्यासाठी किंवा बाकी याच्यासाठी विनंती करत आहेत, परंतु गावकरी आपण बघू शकता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. दिवसभर तिच्यासाठी सर्व गावकरी महिला या ठिकाणी, महिला आता सायंकाळची वेळ असल्यामुळं कदाचित स्वयंपाक वगैरे पाण्यासाठी घरी गेलेले असू शकतील, मात्र एक कन्या आपल्यासाठी या ठिकाणी अगदी आमरण उपोषणावर बसलेली असताना गावकरी परेशान आहेत. आपण जाणून घेणार आहे तिच्याकडून अगोदर की नेमकं तिचं काय म्हणणं आहे. या ठिकाणी आम्ही राजश्रीशी बोलणार आहे. राजश्री राठोड, काय सांगशील तू? आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा आणि नेमकं काय तुझं म्हणणं आहे?
जसं की आपण पाहतोय, मागील 3 दिवसापासून कोरडेवाडी या गावातील साठवण तलावाचा प्रश्न, मागील 3 दिवसापासून मी जरी आमरण उपोषणाला बसलेली असेल, आमच्या सहकारी आहेत, आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची महिला प्रदेशाध्यक्ष या नात्याने येथे या गावामध्ये आमरण उपोषण चालू केलेले. पण मला कुठेतरी जाणवते की 3 दिवसापासून या गावाची कुठेतरी दखल घेतल्या जाते. कोणीतरी आजी माजी आमदार असतील, कुठले तरी प्रशासनाचे अधिकारी असतील, हे 3 दिवसापासून येत आहे. माझा प्रश्न आहे मग समस्त त्या बीड जिल्ह्यातील समस्त जे काही आतापर्यंत निवडून दिलेले असतील, जे भविष्यातील भावी असतील, संभावी असतील, त्या प्रत्येक उमेदवारांना माझा तो प्रश्न आहे की या अगोदर तुम्हाला हे गाव दिसलं नव्हतं का? लोकसभेसारख्या मोठ्या असणाऱ्या संविधानिक पद्धतीने जिथे लोकशाही पद्धत आपण या भारतामध्ये राबवतो, जर का त्या लोकशाहीने मतदानाचा अधिकार समस्त नागरिकांना दिलेला आहे, मग येथील 2300 मतदान असणारं गाव जर का लोकशाहीने पद्धतीने जर का बहिष्कार टाकते तरी सुद्धा त्यांची दखल घेतली जात नाही. म्हणजे मग कुठेतरी सत्ताधाऱ्यांना असेल किंवा आजी माजी लोकांना असेल, कुठेतरी सत्तेची गुर्मी, कुठेतरी सत्तेचा माज चढलेला मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये जास्त पद्धतीने प्रखरतेने जाणवतोय. मग कुठेतरी त्या प्रशासनाला जाग येण्यासाठी सुद्धा जर का माझ्यासारख्या नांदेड असेल, पण आमचं प्रतिष्ठान नेहमी तुमच्या कोरडेवाडी गावाच्या पाठीमागे खंबीरपणाने उभं राहणार आहे. आणि आम्ही कुठल्याही भूलतापांना किंवा येणारी विधानसभा लक्षात घेऊन आम्हाला जाणवते की जे काही लोक येत आहेत ते फक्त आणि फक्त विधानसभेचं सोंग घेऊन येत आहेत, ना की कोरडेवाडी गावाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी येत आहेत. जर का त्यांना कोरडेवाडी गावाचा प्रश्न मार्गीच लावायचा असता तर मला वाटत नाही की आमच्या प्रतिष्ठानला इथं येऊन उपोषण करण्याची गरज पडली असती. मागच्या काही वर्षांपूर्वीच हा प्रश्न मार्गी लागला असता. आणि कोणीतरी सांगितलं जातं की कुठेतरी आता सांगतायत की जो आपला सोन्ना खोट्याचा जो प्रकल्प आहे त्याचा कुठेतरी प्रश्न पुढे आणला जातो की त्यावरती काहीतरी परिणाम होईल. म्हणजे मला एवढंच सांगायचं की हे जे काही तुम्ही भूलतापा देतायत किंवा कुठेतरी पळवाटा काढतायत, तर जे काही पळवाटा काढणारे जे काही लोक आहेत तर त्यांना एवढंच सांगणे की इथं उपोषणाला बसलेले आम्ही काही बोलके बाहुले नाही आहेत कोणत्याही राजकीय लोकांचे की तुम्ही यावं, आश्वासनं द्यावं, कागदी घोडे नाचवावेत, आमच्या तोंडाला पानं पुसण्याचे जे कामं तुम्ही करतात तर त्यासाठी खंबीरपणाने आम्ही तुमच्यासोबत उभे राहणार आहोत. हे कोरडेवाडी गावाने ज्या पद्धतीने आम्हाला, तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलं की दादा आम्ही या गावचे नसलो तरी पण 3 दिवसापासून गावाने आम्हाला एक नागरिकत्व त्यांच्या पद्धतीने प्राप्त करून दिलेलं आहे. असं वाटतं की कुठेतरी या शेतकऱ्याची मुलगी असून आमची सुद्धा शेतकऱ्याची नाळ जोडलेली आहे, म्हणून त्यांचं दुःख हे आम्हाला जाणवू शकतं आणि येणाऱ्या लोकांना त्यांचं दुःख जाणवणार नाही, कारण एसीत बसणाऱ्यांना कष्टकऱ्यांच्या कामगारांच्या दुःखाची जाणीव नाही. ती जर का त्यांना असती तर मला वाटत नाही की 3 दिवसापासून आम्हाला इथं विदाऊट अन्न पाण्याचं बसावं लागलं असतं. आणि आम्ही सर्वजण वेल क्वालिफाईड आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, त्यामुळे कशा पद्धतीने प्रशासनाकडून आमची कामं करून घ्यायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. कारण आता येऊन एखादा उमेदवार जर का आश्वासन देऊन गेला तर येणाऱ्या काळामध्ये तो एवढंच म्हणेल की आता आचारसंहिता लागलेली, कामं होणार नाही. पण प्रशासनाकडून कामं करून घेण्याचं हे आमच्या प्रतिष्ठानला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. जोपर्यंत तुमचा साठवण तलावाचा प्रश्न मार्गी लागत नाही, आमच्या हातामध्ये ठोस पुरावा दिला जात नाही, तोपर्यंत हे उपोषण मागे घेतलं जात नाही. मग आमच्यासारख्या कित्येक तरुणांचे बळी गेले तरी आम्हाला काही पर्याय होणार नाही, त्यासाठी आम्हाला काही वावगं वाटणार नाही. कारण आजच आमचे संस्थापक अध्यक्ष बाळराज आवारे आले होते आणि दादांनी सुद्धा एकच शब्द या गावकऱ्यांना दिलाय की एक भगिनी गेली तरी काही वावगं ठरणार नाहीये, फक्त शेतकऱ्यांचा प्रश्न हा मार्गी लागला पाहिजे. कारण आम्हाला काही इथून केजमधून उमेदवार द्यायचा नाहीये, आम्ही फक्त निपक्षपातीपणाने सर्वसामान्यांचा प्रश्न मार्गी लावण्याचं काम करतोय. आणि हे जे काही गेंड्याच्या कातड्याचे जे राजकारणी लोक आहेत त्यांना वेठीस धरण्याचं काम आम्ही चांगल्या पद्धतीने करूया.
जोपर्यंत या साठवण तलावाचं पूर्णपणे मंजुरी आणि पूर्ण काम प्रशासन करत नाही तोपर्यंत आपलं उपोषण मागं घेणार नाही, यावर राजश्री ठाम आहे. मला एकच सांगायचं या ठिकाणी पुन्हा एकदा, अण्णा हजारे यांचं आंदोलन, अण्णा हजारे यांचं उपोषण केल्यानंतर प्रशासन धावत जाते. या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या उपोषणालाही कदाचित प्रशासन धावत जाते आणि हाके पाटलांच्या किंवा हाके लक्ष्मण हाके यांच्याही उपोषणाला प्रशासन धावत जाते. मला वाटतंय राजश्रीचं जीव त्याच्यापेक्षा लहान नाहीये. आमची एवढीच विनंती आहे की प्रशासनानं उपोषण हे उपोषण समजून या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करावा, कारण गावकरी, समस्त गावकऱ्यांचा प्रश्न आहे. अतिशय गरीब समाज या भागात कोरडेवाडी आणि परिसरात राहतोय. त्यांच्या आयुष्याचा, त्यांच्या छोट्या छोट्या जमीन, मी सांगितलं अल्पभूधारक, कुणाला 1 एकर, अर्धा एकर, अगदी 2-3 एकरच्या आतले शेतकरी आहेत आणि त्यांना आपल्या शेतीसाठी कष्ट करून या शेतीला पाणी पाहिजे आणि याच्यासाठी हा लढा कोरडेवाडी या गावात सुरू आहे. या ठिकाणी नक्कीच आम्ही सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो, हा लढा एकट्या कोरडेवाडीचा नाही किंवा एकट्या राजश्रीचा नाहीये, हा लढा केज तालुक्यातील जनतेचा सुद्धा आहे. निश्चित केज तालुक्यातील जनता आणि केज विकास संघर्ष समिती या लढ्यात उतरण्याचा निर्धार आपला पक्का करत आहे. या ठिकाणी नागरिक आहेत, तर आपण काय सांगाल याबद्दल?
कोरडेवाडी दुर्गम भागातील गावातील मी एक सर्वसामान्य माणूस आहे आणि जवळपास हे डोंगरी भागातलं गाव आहे आणि जवळपास आमचा हा लढा 30 ते 35 वर्षापासून असून सुद्धा आम्हाला गुळाचं बोट फक्त दाखवण्यात आलेलं आहे आतापर्यंत. आमचं नशीब, आमचं भाग्य, या ताईनं आमच्या लढ्यामध्ये उत्स्फूर्त असा भाग घेऊन आमचं ओझं स्वतःच्या डोक्यावर घेतलेलं आहे. मी एवढंच समजेन की या ताईला आमच्यासाठी परमेश्वरानं पाठवलं आहे. काय जे यश येईल ते ताईच्या श्रेय राहील.